चौथा स्तंभ सर्व पत्रकार मित्रमंडळी, मी सुरुवातीला आपल्या सावदा नगरपालिकेतर्फे मी मुख्याधिकारी सरांना विनंती करेल की आपलं आपलं बुके घेतो आपल्या मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहेबांना विनंती करेल की आपण सुरुवातीला आमदार साहेबांचा या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सत्कार करावा व आपण कराल अशी आपल्याला विनंती करतो.
आपलाच बुके आहे, तुम्ही सुरू करा. केला ना त्यांनी माझा सत्कार केला आहे, आता पुढे सत्कार केला, तुम्ही येतावर केलाय.
मित्रो, आपण कालच वर्तमानपत्रामध्ये वाचलं असेल, आजच काल एक आपल्या सावदा शहराला अभिमान वाटेल अशी घटना घडलेली आहे. मित्र, एक कुख्यात गुंड, त्याला अतिशय शिताफीने आदरणीय श्रीयुत विशाल पाटील साहेब यांनी मोठ्या शिताफीने पकडलेला आहे, जेरबंद केलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या या मुक्ताईनगर विभागाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री चंद्रकांत भाऊ पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या सावदा पोलीस स्टेशनची शान आदरणीय श्री विशाल पाटील साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करावा व आपण सत्कार करावा अशी आपल्याला विनंती करतो.
या.
तुमचं अभिनंदन साहेब. गेल्या.
करतो.